दो नवंबर को एक सपना सच हुआ। अब टाइम है फिर से मेहनत।
तर विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे विनोद कुमार आणि Vinodkumar Mane Mane Guruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी व्याकरण या विषयाच्या अंतर्गत आज आपण बघणार आहोत वर्णमाला म्हणजेच मुळाक्षरे या घटकावर आजचं हे लाईव्ह स्ट्रीम आहे आणि पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी माझ्या चॅनलवरती अगदी निशुल्क असं क्लास ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी मी सुरू केलेला आहे आणि या क्लासचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा. मित्रांनो, आपण बघतोय की ज्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतोय त्या महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्यातील स्टेट गव्हर्नमेंटच्या म्हणजे राज्य सरकारच्या निघणाऱ्या ज्या काही स्पर्धा परीक्षा असतील तर त्या सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये मराठी हा विषय अत्यंत अनिवार्य आहे आणि मग या विषयाची आपल्याला तयारी करून घ्यायची आहे आणि त्या अनुषंगानं आपल्याला मराठी व्याकरण कसं सोपं करून सांगता येईल, विद्यार्थ्यांच्या कसं लक्षात राहील या गोष्टीकडे मी विशेषत्वानं लक्ष दिलेलं आहे. मित्रांनो, आपण केजी पासून तर पीजी पर्यंत आपण प्रवास करतो, तरी पण मात्र आपल्याला मराठी व्याकरणाच्या संदर्भातील जी अडचण आहे ती निर्माण होत असते. मग ती अडचण निर्माण होऊ नये, मराठी व्याकरण आपल्याला लक्षात राहावं यासाठी भन्नाट ट्रिक्ससह आपण या मराठी व्याकरणच्या क्लासला सुरुवात करत आहोत. आणि मित्रांनो, यासाठीच ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत, जे होतकरू विद्यार्थी आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांना या क्लासचा लाभ घेता यावा यासाठी हा एक माझा छोटासा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की आज जे आपण क्लास या ठिकाणी घेत आहोत तर ती क्लास म्हणजे मराठीतील पहिलं प्रकरण जे आहे तर ते आहे वर्णमाला. वर्णमाला, ठीक आहे. मग यालाच आपण काय म्हणतो तर यालाच दुसरं नाव दिलेलं आहे मुळाक्षरे. आता हे म्हणाल की सर हे तर पहिलीच्या विद्यार्थ्यालाही येतं, पण पहिलीच्या विद्यार्थ्याला येतं, <clears throat> आपल्याला शिकवलं पहिल्या वर्गापासून आपल्या सरांनी, आपल्या गुरुजींनी, मग ते आपल्याला इत्थंभूत माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे, कारण यावरती आपल्याला प्रश्न विचारला जातो. मग मी जर असं तुम्हाला म्हटलं की सुरुवातीला मुळाक्षरांची संख्या किती होती, अगदी सुरुवातीला अगदी सुरुवातीला मुळाक्षरांची संख्या जी आहे तर ती सत्तेचाळीस होती की अठ्ठेचाळीस होती? मग कुणी म्हणेल तुमच्यापैकी सर सत्तेचाळीस होती, मग कुणी म्हणेल अठ्ठेचाळीस होती. तर मग मी कोणाचं उत्तर योग्य समजायचं, कोण उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे हे मी समजायचं? तर सुरुवातीला आपली वर्णमाला जी आहे, जे मुळाक्षरे आहेत, तर ते त्यांची संख्या जी होती तर ती एकूण सत्तेचाळीस होती. म्हणजे एकंदरीत आपण संस्कृत मधून घेण्यात आलेली जी वर्णमाला आहे तर त्या वर्णमालेची संख्या जी आहे तर ती एकूण सत्तेचाळीस होती. मग यामध्ये काय झालं की या सत्तेचाळीस मध्ये काय मिसळवलं आपण, तर या सत्तेचाळीस मध्ये हा ळ नावाचा द्रविडियन वर्ण आला आणि हा ळ नावाचा द्रविडियन वर्णांचा समावेश या मराठी व्याकरणामध्ये मुळाक्षरामध्ये करण्यात आला. आणि त्यानंतर तदनंतर जर मराठी मुळाक्षरांची किंवा वर्णमालेची संख्या झालेली होती सुरुवातीला अठ्ठेचाळीस, म्हणजे संस्कृत मधून जेव्हा ती घेण्यात आली तर त्यावेळेला सत्तेचाळीस होती. मग नंतर त्यामध्ये ळ हा द्रविडियन वर्ण घेण्यात आला आणि त्याच्यामुळे ही संख्या जी आहे तर ती अठ्ठेचाळीस झाली. मग एकंदरीत यामध्ये जर आपण पाहिलं मग अशा प्रकारे आपली मूळ वर्णमाला जी आहे तर ती होती मित्रांनो अठ्ठेचाळीस वर्णांची. किती होती? अठ्ठेचाळीस वर्णांची आपली मूळ वर्णमाला होती.
मग मी तुम्हाला सांगितले आहे की आपली वर्णमाला जी आहे तर ती मूळ अठ्ठेचाळीस वर्णांची आहे. मग आता सद्यस्थितीमध्ये वर्णमालेची संख्या जी आहे तर ती किती आहे, कोण सांगू शकतो, कोणाला माहित आहे, सांगता येईल का तुम्हाला? सांगा बरं. तर मित्रांनो आपण जर पाहिलं काय बघायचं तर सहा नोव्हेंबर दोन हजार नऊ चा जो राज्य शासनाचा जी आर आहे, जो शासन निर्णय आहे, तर त्या शासन निर्णयाचा अनुसार आपण जर बघितलं, शासन निर्णयाच्या अनुसार जर आपण बघितलं तर या ठिकाणी काय झालेलं होतं की या आणि अ, या आणि अ हे इंग्रजी स्वरांचा, या इंग्रजी स्वरांचा तसेच क्ष आणि ज्ञ, क्ष आणि ज्ञ या संयुक्त व्यंजनांचा समावेश वर्णमालेमध्ये करण्यात आलेला होता. लक्षात ठेवायचं, सुरुवातीला वर्णमाले जेव्हा आपण संस्कृतमधून घेतला तेव्हा सत्तेचाळीस वर्णांची होती, मग त्यामध्ये ळ या द्रविडियन वर्णांची भर घातली, मग किती झाले, अठ्ठेचाळीस झाले. त्याच्यानंतर मग सहा नोव्हेंबर दोन हजार नऊ च्या राज्य शासनाचा एक जी आर आला, शासन निर्णय आला आणि त्या शासन निर्णयाच्या अनुसार या आणि अ हे दोन इंग्रजीतील स्वर आणि क्ष आणि ज्ञ हे काय तर संयुक्त संयुक्त व्यंजन जे आहेत तर या संयुक्त व्यंजनांचा समावेश वर्णमालेमध्ये करण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे आता जर आपण बघितलं तर आपली वर्णमाला जी आहे तर ती वर्णमाला या ठिकाणी किती वर्णांची आहे तर बावन्न वर्णांची आहे. म्हणजे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपल्या वर्णमालेतील वर्णांची एकूण संख्या जी आहे ती सद्यस्थितीमध्ये किती आहे तर बावन्न म्हणजेच किती बावन्न, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे सुरुवातीला वर्णमाला सत्तेचाळीस वर्णांची होती जेव्हा ते संस्कृतमधून आली, मग त्यामध्ये ळ या द्रविडियन वर्णाची भर पडली, मग अठ्ठेचाळीस झाली. तदनंतर मग एकंदरीत सहा नोव्हेंबर दोन हजार नऊ चा शासन निर्णय आला, मग त्यानुसार काय झालं, ए आणि अ हे इंग्रजीतून घेण्यात आलेले स्वर आहेत, त्यांचे वर्ण आहेत, त्यांचे समावेश आपण या वर्णमालेमध्ये केला. क्ष आणि ज्ञ हे दोन्ही संयुक्त व्यंजनांचा समावेश या ठिकाणी केला. आणि अशा प्रकारे आपण जर पाहिलं तर आता मराठी वर्णमालेतील वर्णांची एकूण संख्या जी आहे तर ती आहे बावन्न. समजलं का तुम्हाला? समजलं का? समजलं का? समजलं का? Very good. तर आपण आता बघूया की आता जी वर्णमाला आहे तर ती वर्णमाला म्हणजे बावन्न वर्णांची आहे. मग या ठिकाणी आपल्याला आता बावन्न वर्णांची वर्णमाला आहे. मग या ठिकाणी या वर्णमालेमध्ये वर्णमाला किती वर्णांची आहे? बावन्न, बावन्न वर्णांची आहे. ठीक आहे. मग यामध्ये या बावन्न वर्णमालेमध्ये काय आहे? तर मित्रांनो इथं स्वर आहेत, इथं स्वरादी आहेत, इथं व्यंजन आहेत आणि परत इथं संयुक्त व्यंजने आहेत. काय काय आहे? तर स्वर आहेत, स्वरादी आहेत, व्यंजने आहेत आणि संयुक्त व्यंजने आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी वर्णमालेचं जे कुटुंब आहे तर त्या वर्णमालेच्या कुटुंबामध्ये या ठिकाणी स्वर आहेत, स्वरादी आहेत, व्यंजने आहेत आणि संयुक्त व्यंजने आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी आपण जर बघितलं तर या ठिकाणी हे वर्णमालेचे कुटुंब आहे जे चार मध्ये बायफर्गेशन करण्यात आलेलं आहे. आता आपण या ठिकाणी बघूया की आपल्याला इथं जे आहे तर ते काय काय आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी स्वर, स्वरांची संख्या किती आहे? तर स्वरांची एकूण संख्या आहे बारा. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. मग स्वरादी दोन, ठीक आहे. मग व्यंजने किती आहेत? तर चौतीस आणि मग संयुक्त व्यंजने आहेत दोन. अशा प्रकारे आपली वर्णमाला जी आहे तर ती बावन्न वर्णाची आहे, हे आपल्याला लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी आपण जी वर्णमाला आहे तर ती वर्णमाला या ठिकाणी अशा प्रकारे स्वर या ठिकाणी आता बारा आहेत, स्वरादी दोन आहेत, व्यंजने चौतीस आहेत आणि संयुक्त व्यंजने किती आहेत तर दोन आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे अशा प्रकारे इथं आपल्याला हे जे आहे ना म्हणजे व्यंजनांची संख्या ती आपल्याला लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. तर तुम्हाला या ठिकाणी हे सगळं दिसत असेल की या ठिकाणी जी संख्या आहे तर ती अशा प्रकारे या ठिकाणी आपण बघत आहोत. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे या ठिकाणी हे तुम्हाला इथं दिसत आहे. ठीक आहे, आता आपण स्वर म्हणजेच काय ते आपण बघणार आहोत. आता स्वर कशाला म्हणायचं?
ठीक आहे. स्वर कशाला म्हणायचं? तर स्वर त्याला म्हणायचं ज्या वर्णांचा उच्चार करताना आपल्या मुखे मुखातील जिभेचं कुठल्याही अवयवाशी स्पर्श न होता ज्यांचं आपण उच्चारण करतो त्याला स्वर म्हणतात. लक्षात ठेवायचं. स्वर कशाला म्हणतात? तर ज्या वर्णांचा उच्चार करताना आपल्या मुखातील जिभेचं मुखातील कुठल्याही अवयवाशी स्पर्श न होता आपण ज्यांचं उच्चारण करतो त्याला आपण काय म्हणायचं? अ म्हणायचं. आता जसं तुम्हाला मी सांगतोय की अ म्हणताना माझी जीभ मुखातल्या कुठल्याही अवयवाला स्पर्श होत नाही. अ, आ, इ, ई, रू, ऋ. फक्त रू आणि ऋ जे आहे हे अपवाद आहे. बाकी आपण इतर जर वर्णांचं जर उच्चारण केलं अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, ॲ आणि अ अशा प्रकारे जर आपण यांचं उच्चारण केलं तर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी जे स्वर आहेत तर ते एकंदरीत बारा स्वर. मग ते बारा स्वर कोणकोणते आहेत तर या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हे आहे अ, आ, ऱ्हस्व ई, दीर्घ ई, ऱ्हस्व उ, दीर्घ उ, मग हे रू, हे रू. ठीक आहे, हा ते लक्षात ठेवायचं आपल्याला. आणि <clears throat> त्याच्यानंतर मग ए, आ, ऐ, ओ, आ आणि औ. ठीक आहे, तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की हे सगळे जे वर्ण आहेत तर हे वर्ण या ठिकाणी आपण बघतोय, म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला हे सगळं लक्षात येईल येत असेल. तर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी अ, आ, ऱ्हस्व ई, दीर्घ ई, ऱ्हस्व उ, दीर्घ उ, रू, ऋ, ए, ए, ॲ, ऐ, ओ, अ आणि औ. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला हे जे वर्ण आहेत तर हे वर्ण या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतात. म्हणजेच या ठिकाणी जर असं म्हटलं आपण की हे बारा स्वर म्हणजे या स्वरांचं उच्चारण करताना आपल्या मुखातील जिभेचं मुखातील कुठल्याही अवयवाला स्पर्श न होता आपण यांचं उच्चारण करतोय आणि म्हणून याला आपण काय म्हणतो, याला स्वर असं म्हणतो आपण. ठीक आहे, लक्षात राहील तुमचं? हा, ओके. त्यानंतर घेऊ आपण स्वरादी.
आज फक्त आपण ओळख करून घेणार आहोत. तर या ठिकाणी स्वरादी, आता स्वरादींची संख्या किती आहे? दोन आहे. स्वरादींची संख्या दोन आहे. मग यामध्ये कोण कोण आहेत? तर हा आहे एक अम्म आणि दुसरा आहे आहा. स्वरादी म्हणजेच काय? तर स्वर आहे ज्याच्या आधी त्याला म्हणतात स्वरादी. ठीक आहे, स्वर आहे ज्याच्या आधी त्याला म्हणतात स्वरादी. मग यामध्ये अम्म आणि आहा या दोन स्वरादींचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. आता हा अनुस्वार आणि याला म्हणतात विसर्ग. अनुस्वार म्हणजेच काय? तर एका उच्चारावर स्वार झालेला दुसरा उच्चार, एका उच्चारावर स्वार झालेला दुसरा उच्चार त्याला म्हणायचं अनुस्वार. आणि आहा म्हणजे विसर्ग. हे एकामागे एक तुम्हाला खाली टिंब दिसत आहेत, तर याला म्हणतात विसर्ग. आणि विसर्ग म्हणजे होतो श्वास सोडणे. विसर्ग म्हणजेच काय? तर विसर्ग याचा अर्थ होतो श्वास सोडणे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, विसर्ग म्हणजेच काय? तर विसर्ग म्हणजे श्वास सोडणे, त्याला आपण काय म्हणतो? विसर्ग असे म्हणतो. तर हे या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मग त्यानंतर तिसरं जे आहे तर ते आहे व्यंजने. काय आहे? व्यंजने. तर व्यंजनांची संख्या मित्रांनो किती आहे? चौतीस. मग व्यंजन म्हणजेच काय? तर ज्या वर्णांचा उच्चारण करताना आपल्याला शेवटी अ या स्वराची मदत घ्यावी लागते त्याला म्हणायचं व्यंजन. मग या ठिकाणी आपल्याला पाच गट पाळायचे असतात बघा, क, च, ट, त आणि प. हे पाच गट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहेत, पाच गट. ठीक आहे, हा क, च, ट, त, प हे पाच गट लक्षात ठेवायचं. क मध्ये येईल क, ख, ग, घ आणि हा अंग. ठीक आहे, चच्या गटामध्ये येतं च, छ, ज, झ, इ. ठीक आहे, टच्या गटामध्ये येतं ट, ठ, ड, ढ, न. तच्या गटामध्ये येतं त, थ, द, ध आणि न. पच्या गटामध्ये येतं प, फ, ब, भ आणि म. तर अशा प्रकारे हे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे, तर हे या ठिकाणी चौतीस व्यंजने म्हणजे हे पंचवीस झाले. आता यामध्ये आपल्याला अजून लक्षात ठेवायचं आहे की यामध्ये य, र, ल आणि व. ठीक आहे, मग ह, मग ळ, मग क्ष, ठीक आहे, आणि मग न.
तर हे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस आणि चौतीस. या ठिकाणी क्ष, श आणि श. बघा हे झाले पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस. ठीक आहे, छत्तीस हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, हा म्हणजे या ठिकाणी जर आपण पाहिलं छत्तीस म्हणजेच या ठिकाणी हे आपण घेतलं क्ष आणि ज्ञ, नाहीतर असे जर आपण घेतलं तर हे चौतीस होतात. ठीक आहे, हा क्ष आणि ज्ञ ला सोडलं तर चौतीस होतात. तर चौतीस हे म्हणजे व्यंजने किती, चौतीस. आणि मग संयुक्त व्यंजने जर आपण म्हटलं तर या ठिकाणी दोन, संयुक्त व्यंजने किती तर दोन. मग हे आहेत क्ष आणि ज्ञ. तर अशा प्रकारे आपली वर्णमाला जी आहे मित्रांनो ती आहे अठ्ठेचाळीस वर्णांची. हे आपल्याला लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो आज मी फक्त तुम्हाला या वर्णमालेची ओळख करून दिलेली आहे की वर्णमालेमध्ये सुरुवातीला किती वर्ण होते, मग नंतर किती आले, मग वर्णमालेमध्ये किती वर्ण आहेत, बावन्न वर्ण आहेत, मग त्यामध्ये स्वर आहेत, स्वरादी आहेत, व्यंजने आहेत, संयुक्त व्यंजने आहेत. तर हे आज आपण बघितलं. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.